आज ना आमच्या हॉलचा लुकच बदललेला आहे. तो का आणि कसा हे तर तुम्हाला समजलेलंच असेल आणि नसेल जरी समजलं तरी मी पुढे जाऊन सांगतेच. तर मुलं ना खेळता खेळता अशी काहीतरी क्रिएटिव्हिटी करत होती आणि लोकांची ना एंट्री कार्यक्रमात होते आणि आपली म्हटलं बायकांची तर होते थेट किचनमध्ये. किचनमध्ये आली आणि चहा ठेवला आणि आजचा जो काही चहा आहे ना तो आहे Smitu, Ridhu आणि त्याची मम्मा तिघांसाठीचा चहा होता. आणि चहा बघून ना माझ्या लेकरांची जी काही रिॲक्शन होती ना ती अशी काही होती, कारण की त्यांना मी जास्त करून चहा देत नाही, पहिल्यांदा दिला असेल, याच्या आधी कधीतरी घेतलेला असेल. त्यानंतर ना मीशोवरून हे 3 पॅन्ट मागवले होते, खूप छान आलेले होते. नंतर ना घेतलं मी झाडू वगैरे लावायला आणि थोडेसे जे भांडे होते तेही घासून घेतले. नंतर ना दिवे लावतच होती तर तेवढ्यात ना या दोघांचं जे काही प्रेम आहे ना ते उतू जाते. पप्पा नसले की खरंच Smitu ना खूप छान काळजी घेतो आणि हॉलचा लुक ना या टेबलमुळे चेंज झालेला होता. मुलांचा अभ्यास घेतला आणि त्यानंतर ना जेवणामध्ये दाल फ्राय बनवलेलं होतं आणि उद्याच्या भाजीची तयारी करून दिवस संपला.